Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड येथे माधव पाटील कदम यांच्या नेतृत्वाखाली असंख्य मुस्लिम कार्यकर्त्यांचा भाजपात पक्षप्रवेश. मुदखेड नगर परिषद निवडणुकीच्या ऐन तोंडावर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी आबादी येथील मुस्लिम समाजातील युवक मोहम्मद मुबीन व मोहम्मद इरफान यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश झाला. मुदखेड नगर परिषद भाजपा नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ विश्रांतीताई माधव पाटील कदम यांचे प्रतिनिधी माधव पाटील कदम यांच्या नेतृत्वाखाली व नरेंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत असंख्य युवकांनी भाजपात पक्षप्रवेश केला आहे. यावेळी भाजपा प्रभारी नरेंद्र चव्हाण, माधव पाटील कदम, लक्ष्मणराव जाधव, निळकंठे मदने, उद्धवराव पवार, श्याम चंद्रे, मारुती पाटील, शंख तीर्थकर, राजू बारतोंडे, देवा धबगडे, यशवंत राजेगोरे, चंद्रकांत कदम यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज नई आबादी येथील आमचे मुबीनभाई व त्यांच्या संघ असलेले काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, जवळजवळ आज बाजार असल्यामुळे काही तीस चाळीस तिकडे आहेत बाहेर, म्हणजे शंभर कार्यकर्त्याची जी टीम आहे ते शंभर कार्यकर्ते पूर्ण आज भारतीय जनता पक्षाला तिथल्या दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्षाला जाहीररित्या पाठिंबा देत आहेत व आजपासून ते भाजपचा प्रचार करणार आणि शंभर टक्के दोनच्या दोन तिथल्या भाजपचे नगरसेवक व नगराध्यक्ष निवडून आणणार असा ठाम निर्णय त्यांचा झालेला आहे. मोबिनभाईंनी आमच्या जिम्मेदारी घेतलेली आहे. त्यांच्या संघ आलेली टीम आहे पूर्ण. आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, श्रीजाताई चव्हाण, नरेंद्रदादा या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी आज जाहीररित्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आणि आबादीतून आम्हाला आता शंभर टक्के विश्वास आहे की आमच्या पूर्णच्या पूर्ण सीटा निघतील आणि चांगलं बहुमत तिथून आणि आम्हाला लीड भेटणार, यात काही शंका नाही.
आज प्रभाग क्रमांक तीन येथील नयाबाद येथील आमचे मोबिनभाई आणि त्यांचे संपूर्ण जे त्यांचे मित्र परिवार आहे ते आज अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काँग्रेस सोडून भाजपला पाठिंबा द्या देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी भाजपमध्ये मनापासून त्यांचं सर्वात आधी तर स्वागत करतो. आणि हे जे आज मोबिनभाई आले तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी मुस्लिम लोकांचा जो पाठिंबा आहे काँग्रेसला, ती एक काँग्रेस म्हणून आलेल्या यांचा जो पाठिंबा आहे भाजपाला, तर ते खूप मोठी एक असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वच्या सर्व जागा खूप मोठ्या लीडनी निवडून देतील अशी त्याची सुरुवात झाली असे मला या ठिकाणी वाटतं. आणि परत एकदा मोबिनभाईंना आणि या ठिकाणी जे नगराध्यक्ष होणारच आहेत त्यांचे प्रतिनिधी आमचे मित्र माधव कदम ते यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपला मुदखेडचा जो इथली नगरपालिका आहे त्याचा चांगला विकास होईल याची मी अपेक्षा करतो आणि सगळ्या युवकांना परत एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज जो पक्षप्रवेश कार्यक्रम देखील आपल्या हस्ते या ठिकाणी होत आहे, परत काल देखील प्रभाग क्रमांक सहा येथील जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते त्यांनी भाजपा पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा थेट असा आरोप आहे की अशोक चव्हाण यांनी त्या उमेदवाराला पैशाचा आमिष दाखवून व धमकी दिल्यामुळे तो उमेदवार भाजपाकडे गेला असं त्यांची एक प्रतिक्रिया. त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता सगळ्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. दोन तारखेला मतदान आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला काय, संपूर्ण आपल्या देशाला माहिती आहे की नांदेड म्हणजे अशोक चव्हाण हे प्रत- सगळीकडे हे एक समीकरण आहे आणि सगळ्या लोकांना हेही माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाचा विकास जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला अशोक चव्हाणांसारख्या नेतृत्वाच्या मागं जर आपण राहिलो तर भागाचा विकास होऊ शकतो आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या ते सोडून घेऊ शकतात अशोक चव्हाण साहेबांच्याकडून. आणि जे कॅन्डिडेट्स अशोक चव्हाण साहेबांनी दिलेले आहेत, सर्व स्तरातील सर्व समाजातली कॅन्डिडेट त्यांनी दिले आहेत आणि त्यामुळं आज त्यांना असं वाटत वाटत आहे की राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्यांना वाटत आहे की आपण सुद्धा जे लोक प्रगती करू शकतात, जे काहीतरी विकास आपल्या भागाचा करू शकतात, अशा लोकांच्या मागे आपण उभं राहायला पाहिजे. आता त्यांचे लोक निघून आल्यामुळे ते असं काही ना काही आळ घेतीलच, आरोप करतीलच.
शेवटचा प्रश्न असा आहे, काल खासदार माजी खासदार हेमंत पाटील यांची देखील सभा झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की त्या अशोक चव्हाण यांच्या मुदखेडमध्ये जो असं पोलीसची गाडी समोर एक असते, एक पाठीमागे असते आणि मध्ये एक पक्षाची पैशाची गाडी असते, तो पक्षा पैसे दोन दिवस निवडणुकीमध्ये वापरून त्यांनी निवडणूक जिंकतात असं त्यांचा थेट आरोप देखील अशोक चव्हाण यांच्यावर आहे. त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
असं आहे, अशोक चव्हाणांवर बोलून लोकांना असं वाटतं की आपण मोठेपणा आपल्याला मिळू शकतो, पण ते अजिबात तसं होणार नाही. कारण अशोक चव्हाण साहेबांना आज नाही ते गेले ते तीस वर्ष राजकारण करत आहेत आणि असं छोट्या मोठ्या गोष्टी किंवा असं हे ते कधीच करत नाही, ते सगळे जनतेला माहिती आहे. त्यामुळे थोडंफार असं बोलून काहीतरी आपले नाव मोठं करण्याचा प्रयत्न आहे, पण तसं अजिबात होणार नाही. लोकांना, सगळ्या जनतेला अशोक चव्हाण साहेब काय हे माहिती आहे, नांदेडमधल्या लोकांना अशोक चव्हाण साहेब काय माहिती आहे आणि प्रगती कोण करू शकतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे कोणी काय बोललं ते काय फरक पडत नाही. हे निश्चित आहे की येणाऱ्या तीन तारखेला नगरपालिकेवर भाजपचा शंभर टक्के या ठिकाणी झेंडा चढणार.
प्रतापराव पाटील चिखलीकर यांची सभा झाली होती दोन दिवसापूर्वी, त्यांनी देखील अशोक चव्हाण यांच्यावरती आरोप केलेला आहे की जे अशोक चव्हाण हे सभा घेत आहेत त्या सभेला पैसे देऊन माणसं बोलवल्या जातात, अशी देखील त्यांची एक आपल्यावर प्रतिक्रिया आहे अशोक चव्हाण साहेबांवर.
तेव्हा कोणी काही जरी बोललं तर मी जसं सांगतोय की बाबा इथल्या जनतेला माहिती आहे इथं कोण येणार, इलेक्शन झाल्यानंतर कोण येणार आणि आधी कोण काम केलंय आणि याच्या पुढे कोण काम केलंय हे सगळ्या लोकांना माहिती आहे, सगळ्या लोकांना त्याची जाणीव आहे. आणि काम करायचं असेल तर आपल्याला अशोक चव्हाण साहेबांकडे जावं लागेल आणि तेच आहेत की ज्यांच्याकडे एक विजन आहे आणि ते विजन प्रमाणे ते काम करतात. एक विजन घेऊन काम केल्यामुळं आज जे काय मुदखेड असेल, भोकर असेल, जो विकास झाला आहे तो ते त्यांच्यामुळे झाला हे लोकांना माहिती आहे.
मुदखेड पॅटर्न म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव गाजत आहे. मुदखेड पॅटर्न म्हणलं तर पैसे वाटणारा हा गाव असं त्यांचं मत आहे, काल भाषणामध्ये सांगितले.
अजिबात असं काही नाही आहे, लोकांना असं वाटत असेल पण हे सगळे आरोप आहेत आणि हे बिनबुडाचे आरोप आहेत. सगळ्या लोकांना माहिती आहे की या ठिकाणी जे भाजपचे सगळे जेवढे आम- या ठिकाणी उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष हे शंभर टक्के निवडून येणार हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता हे आरोप होत आहेत.
गुलाबराव पाटील जे मंत्री आहेत त्यांनी देखील मागील एका सभेमध्ये म्हणलेले आहे, अशोक चव्हाण यांना तीन तारखेला पाणी पाजू असा त्यांनी एक शब्द वापरला.
आणि आजारी आजारी पडू.
कोणी काय म्हणेल, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की कैलासवासी शंकरराव चव्हाणांनी महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन हजार तीनशे धरणं त्यांनी बांधलेली आहेत. त्यामुळे कोण कोणाला पाणी पाजेल हे सगळ्या लोकांनाही माहिती आहे. इथं जे लोक आहेत या सगळ्यांना माहिती आहे की इथं जे मिळणारं पाणी आहे, इथं जे काय विकास झाला आहे तो अशोक चव्हाण साहेबांनी केलेला आहे, सगळ्या अख्ख्या जन आम जनतेला सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळे लोकांनी बाहेरून येऊन काही जरी बोललं तर इथले लोक ते ऐकणार नाही.
धन्यवाद.